नमस्कार, जय महाकाली. आज 28 सप्टेंबर रविवारचा दिवस आहे. शारदीय नवरात्रोत्सव महाशक्ती पर्वातील आज सातवा दिवस, परंतु जगदंबेच्या घटाची आज षष्टी सहावीच माळ आहे. जगदंबेला आज आपण मातंगी देवीचं स्वरूप दिलंय. मातंगी देवी नेमकी कोण होती? तर मातंगी देवीच्या नावातच मतंग हा शब्द आहे. मतंग म्हणजे साक्षात शिव आणि शिवाची शक्ती, मतंगाची शक्ती म्हणजे देवी मातंगी. मातंगी ही चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातामध्ये खडग आहे, एका हातात मुंड आहे, एका हातात वीणा आहे आणि देवी वरमुद्रेत आहे. कमलासनात बसलेलं जगदंबेचं हे साजरेचं स्वरूप अगदी डोळ्याचं पारणं फेडून टाकतं. जगदंबेला तंत्र साधनेमध्ये, तंत्रक्रियेमध्ये सुद्धा अगण्य असं स्थान आहे. अनेक देवीचे साधक तांत्रिक लोक भगवतीची तंत्र साधना करून जगदंबेला प्रसन्न करून घेतात. देवी मातंगी ही कलेची देवता आहे, विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे. तर आपण आज जगदंबेचरणी प्रार्थना करू की जगदंबा सगळ्यांना सद्बुद्धी दे आणि सर्वांच्या सदैव पाठीशी उभी राहा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना शारदीय नवरात्रोत्सव महाशक्ती पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाकाली. ओम नमो देवाय महादेवाय शिवाय सततं नमो नमः. प्रकृते भद्राय नियता प्रणता सदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन माता.